नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्त खमंग कुरकुरीत अशी अळूवडी करून दाखवणार आहे. aluchivadi ही बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते, पण मी आज तुम्हाला छान मसालेदार कुरकुरीत अशी अळूवडी करून दाखवणार आहे. परफेक्ट तयार झालेली आहेत. लेअर बघा काय भारी सुटलेलं आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. मिक्सिंग बाउलमध्ये सर्वात अगोदर इथे मी दोन वाट्या चाळलेलं बेसन पीठ घेतलेलं आहे. यामध्ये तांदळाचं वगैरे पीठ घालण्याची काहीच गरज नाही आहे, तरीसुद्धा छान कुरकुरीतच वड्या होणार आहे. त्यानंतर एक मोठा चमचा भरून यामध्ये मी मिश्रण घेतलेलं आहे, ज्यात धणं आहे आणि बडीसोप आहे, ती हलकीशी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेली होती. याची चव खाताना खूप छान येते, नक्की तुम्ही ट्राय करा. एक चमचा ओवा घेतलाय, हातावर क्रश करून यामध्ये घातला. रंग येण्यापुरती हळद एक ते दीड मोठा चमचा यामध्ये तिखट आवडीप्रमाणे लाल तिखट घातलेलं आहे, किंवा लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट आवडत असेल तर तसंसुद्धा तुम्ही करून टाकू शकता. यामध्ये चवीप्रमाणे मीठ घातलंय आणि त्यानंतर एक चमचा तीळ यामध्ये घातलेत. तीळ कुठल्या ना कुठल्या पदार्थामध्ये आपल्या शरीराला गेले पाहिजे किंवा खाण्यात यायला हवं म्हणून यामध्ये मी तीळ घातलेले आहेत. सुकं साहित्य अगोदर मिक्स करून घ्यायचं, त्यानंतर गरज जसं पडेल तसं यामध्ये पाणी घालून छान मिश्रण तयार करायचं आहे. अतिघट्ट किंवा पातळ नको, मध्यम कन्सिस्टन्सीचं इथे आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. बेसन पीठ इथे तयार झाले, साईडला ठेवून दिलं. आता इथे आळूची पानं बघा, काही छोटी काही मोठी घेतलेली आहेत, ती कशी ॲडजस्ट करायची पुढे आपण बघूयाच. देठापासून पान व्यवस्थित निवडून मी कापून घेतलेलं आहेत. अगदी छोट्या छोट्या किंवा मोठ्या पानांची सुद्धा तुम्ही वडी लावू शकता. अळूची पानं दोन प्रकारची असतात, दोन्हीही अळूच्या पानांची वड्या छानच होतात. आता जे इथे मोठं पान आहे ना, त्याच्या शिरा ज्या आहेत ना त्या जाड आहेत, त्या हलक्याशा आपल्याला कट करून घ्यायच्या. धारदार सुरीच्या मदतीने हे असं टोकसुद्धा काढून घ्यायचं, म्हणजे ते पटकन शिजल्या जाईल मग पान. आणि लाटण्याने हलकंसं ह्या ज्या शिरा आहेत ना त्या लाटून घ्यायच्या, जेणेकरून त्यामध्ये जे काही पाण्याचा अंश आहे तो बाहेर निघेल आणि जी शिरा आहेत ना त्या अशा दाबल्या जातील. जाड जाड शिरा असतील त्या का कापून घेतल्या आणि लाटणं एकदा असं फिरून घेतलं म्हणजे सोपं जातं. आणि छान ह्या ज्या शिरा आहेत ना त्या मस्त सेट होतात, कडक राहत नाही आणि त्या वाफवल्यासुद्धा जातात व्यवस्थित. तर जी पाने गरजेची होती ती मी कापून आणि लाटून तयार करून घेतले. त्यानंतर पान असं मोठं घ्यायचं, अगोदर पालथं करून यावर एकसारखं मिश्रण मी पसरून घेतले. हलकंसं घट्टसरच ठेवलं आहे मी मिश्रण, यापेक्षा जर पातळ असेल तरीसुद्धा चालेल. आता दुसरं छोटंसं पान घेतलं, ते उलट्या डिरेक्शनला ठेवलं, त्यालाही एकसारखं पीठ लावून घेतलं. खाली आणखी तिसरं पान ठेवलं. आता पुन्हा छोटी छोटी पानं मी आतमध्ये ॲडजस्ट करून घेणार आहे. बघा, संपूर्ण मोठी पाने असतील ना तरीसुद्धा चालेल, अगदी दोन पानांची सुद्धा अळूवडी लागते. पण इथे मस्त आपण गोल आणि छान पदर सुटलेली अशी अळूवडी करणार आहोत. तर साईडच्या कडा बघा मी आतमध्ये दाबून घेतल्या चारही बाजूने आणि मग हलकं हलकं यामध्ये पीठ लावून छान याची गुंडाळी करून घेतली आहे, रोल करून घेतले. साईडने सुद्धा कडेने सुद्धा पीठ लावून घ्यायचं. अशाच पद्धतीनं सर्व पानांची इथे तीन रोल तयार झालेले आहेत. आता कढाईमध्ये साधारण दोन ग्लास पाणी गरम करून घेतलं. यामध्ये चिंच टाकली आहे. बऱ्याचदा अळूवडी खाल्ल्यानंतर ना घशामध्ये बऱ्याच जणांच्या किंवा जिभेवर खवखवतं, तसं होऊ नये याकरता यामध्ये चिंच घालायची. मला मिश्रणामध्ये चिंच घातलेली आवडत नाही म्हणून मी पाण्यामध्ये घातली आणि प्लेटला तेल लावून घेतलंय. ज्याला होल असेल ती प्लेट घ्या शक्यतो आणि त्यावर ह्या गुंडाळी किंवा हा रोल आहे तो ठेवून घेतलेला आहे. आता चिंचेची पाण्याची वाफ तयार होईल आणि चिंचेचा स्वादसुद्धा यामध्ये जाईल, त्यामुळे घशाला किंवा जिभेला खवखवणार नाही. झाकण ठेवून मध्यम आचेवर एक साधारण पंचवीस मिनिटांसाठी मी ही वडी वाफवून घेतली आहे, कारण वड्या मोठ्या आहेत, आतमध्ये कच्च्या राहायला नको, याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. जर वडी कच्ची राहिली ना तर नक्कीच जिभेला चरचरतं. आतमध्ये सुरी टाकून बघितली, वडी छान वाफवल्या गेली आहे, शिजल्या गेली आहे आणि थंड झाल्यानंतर ना शक्यतो ही कापायला घ्यायची. थंड झाल्यानंतर कापली ना तर अगदी मस्त एकसारखी कापल्या जाते, पातळ पातळ याचे काप करता येतात. गरम असताना जर कापली ना तर वडी तुटू शकते, त्यामुळे फॅनखाली सुद्धा थंड करून घेतली आहे मी आणि मस्त याच्या चकल्या अशा पाडून घेतल्या. बघा काय भारी बनवून तयार झालंय. आता ह्या वड्यांना मी शॅलो फ्राय करणार आहे पॅनवरती. जर तुम्हाला तेलामध्ये तळून घ्यायचे असतील तशा सुद्धा तळून घेऊ शकता. अशा सुद्धा ह्या वड्या खूप छान खमंग होतात. याचबरोबर तुम्ही तीळसुद्धा टाकू शकता फ्राय करताना, गार्निशिंगलाही छान दिसतं आणि खायलासुद्धा वडी खमंग लागते. तर दोन्ही बाजूनी उलटपलट करत छान सोनेरी रंग येईपर्यंत, कुरकुरीतपणा येईपर्यंत मी तळून घेतलेले आहेत. अळूवडी तुम्ही बघितली असेल, मी कढईमध्ये वाफवली. स्टीमर असेल तर उत्तमच आहे वाफवण्यासाठी, किंवा इडली पात्रामध्ये सुद्धा वाफवले जाऊ शकते. आणि न वाफवता सुद्धा झटपट अळूवडी कशी करायची, गेल्या वर्षी याची सुद्धा रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे, ती सुद्धा रेसिपी खूप छान होते. त्याची जर लिंक हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देईलच. तर ही तयार झाली आहे मस्त खमंग कुरकुरीत अशी झटपट अळूवडी. नक्की करून बघा, खूप छान म्हणून तयार होते. अगदी शेवटी गार्निशिंगसाठी वरतून ओल्या नारळाचा चव घातलाय. रेसिपी आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असे एका छानशा रेसिपीबरोबर. धन्यवाद.